आणि ह्या नवीन वर्षाच्या भगवान बुद्धाच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि तसेच एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणला की खरोखर तुमच्या आमच्या भेटी नव्या सालाच्या जे घडवून आणल्यात शौर्य दिनानिमित्ताने, तसे आमचे मोरे दादा खरोखर यांचे सुद्धा अभिनंदन करते, तुमच्या सगळ्या टीमचे अभिनंदन. पुढील कार्यक्रमाला सुरुवात करत असताना वेळ थोडा जास्त बोलले जात नाही, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कडूबाई खरात अडाणी अडाणी शब्दातून दोन गाणे सादर करत आहे. मोकळा वाजा हो. जर का माझी भीमाई, माझी माझी भीमाई, जर का माझी भीमाई जन्माला आली नसती, अरे मानवाला माणूस स्थिती अशी राहिलीच नसती. जर का माझ्या, जर का माझ्या भीमा क्रांतीची आरुळी गेलीच नसती, अरे औरंगाबाद माहित्याला अशी झालीच नसती. आणि म्हणून म्हणते, माझ्या भीमान, माझ्या बापान, माझ्या बापान भारताच्या नाकान, माझ्या बापान भारताच्या नाकान मनुच्या गळावर घातलाय घाव, मनुच्या गळावर घातलाय घाव. ए! ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव. ज्याला विसर पडला त्याने आठवा भीमा कोरेगाव. ज्याला विसर पडला त्याने.